नमस्कार, मी आज आपल्याला माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील साहेब यांनी जे दिलेला शब्द होता शेतकऱ्यांसाठी की ऊसाला 3500 भाव देणार, त्याच शेवटच्या टप्प्यावर येऊन जवळपास दर पूर्ण देण्याच्या टप्प्यावर आहेत. कारण गेले काही दिवसापासून शेतकऱ्याच्या ऊसाला भाव घ्यायचा म्हणलं तर जिल्ह्यामध्ये बैठक घ्यावं लागायची, सर्व कारखानदार एकत्र यायचे आणि सर्व मिळून सगळ्याचा ठराव करायचे की दर आपण एवढा एवढा देऊया. पण आमदार साहेबांनी, आबांनी कुठल्याही कारखान्याच्या बैठकीला उपस्थित न राहता शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय गेल्या हंगाम सीजनला कापसेवाडी या ठिकाणी पवारसाहेब आले होते, त्या ठिकाणी सुद्धा आबांचा दर जाहीर शेवट केला. त्यानंतर शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव वाढायला लागला. कारण एकमेव असा कारखाना चालवणारा व्यक्ती आहे की आबांची ओळख बंद पडलेले कारखान्याचे डॉक्टर अशी आबाची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. बंद पडलेले कारखाने आबा चालू करतात आणि शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव देण्याची क्षमता मी तर म्हणेन जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यासाठी काम करणारा, शेतकऱ्याची हित जपणारा माणूस म्हणजे अभिजित आबा पाटील. कारण आता काही लोक म्हणतात की आबाने 3500 दर जाहीर केला, 3000 दिला, 500 कुठं आहे? अरे बाबा हो, परंतु काही कारखान्याच्या चेअरमनने असंही सांगितलं होतं की कोण दर जास्त देईल त्याच्यापेक्षा मी 1 रुपया जास्त देईन. मग आबाचा 3003 रुपये हा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेले आहेत. मग मागं बी वळून आपण पहा की ज्या चेअरमननी 1 रुपया जास्त देऊ म्हणलेले चेअरमन जवळपास 100-200 रुपयाने माग आहेत. जसं आबांनी जर ठाम सांगितलेलं आहे की मी ती 3500 देणारच आहे, परंतु ती तरी कुठंतरी आबांच्या बरोबरीला येऊ दे ना. त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही 3500 देऊ द्या, नाहीतर 5000 देऊ द्या, कोण देईल त्याच्यापेक्षा आम्ही 1 रुपया जास्त देऊ, असं ठणकावून सभेमध्ये सांगितलं होतं. मग त्यांनी सुद्धा त्यांच्या बोललेल्या शब्दाची पूर्तता केली पाहिजे आणि मग आबांना प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही 3500 कधी देणार? अरे मित्रांनो, 5-6 कारखाने चालवतात. आज सांगोलच्या कारखान्याची परिस्थिती काय होते? आज बंद कारखाना होता, तिथल्या सुद्धा शेतकऱ्याला ते कारखाना चालू करून शेतकऱ्यांचे हित जपण्याचं काम अभिजित आबा पाटील करतात. कारण त्यांना तो शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याची जाणीव आहे. खरोखरच आबा, मी माढा तालुक्याच्या जनतेच्या वतीनं मी तुमचं अभिनंदन करतो की आबा, तुम्ही बोललेला शब्द पुरा करत आणला आणि कुठलेही शेतकरी संघटनेचे आंदोलन झाले नाहीत. आंदोलन न होता तुम्ही शेतकऱ्याच्या ऊसाचा दर जाहीर केला, त्याबद्दल मी खरोखरच आबा तुमचा आभार मानतो. आणि असंच जर आबा तुमच्यासारखे कारखाना असंच योग्य पद्धतीनं चालत राहिलं तर खरोखरच शेतकऱ्याला सोन्याचा दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. कारण गेल्या काही दिवसापासून बघत होतो आपण ऊसाची दराची काय परिस्थिती होती, पण खरोखर आबा तुम्ही जर ऊसाला दर मिळत नसला तर सदाभाऊ आणि राजू शेट्टी आणि सर्व शेतकरी संघटना यांना आंदोलन करावं लागायचे. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये आपला कारखान्याचा सगळ्यात जास्त दर जाहीर झालेला आहे. खरोखरच आबा, आपण असंच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहू आणि शेतकरीसुद्धा तुमच्या पाठीशी अशाच प्रमाणे भविष्यामध्ये आपण ज्या ज्या गोष्टीला तुम्ही शेतकऱ्यांना हाक मारचाल त्या ठिकाणी खरोखरच एक शेतकरी तुमच्या पाठीशी आबा उभा राहू शकतात. कारण काही लोकांनी मिटिंग घेऊन ठरवायचे, दर जाहीर करायचे, पण आता ती वेगळं झालेलं आहे. आबा, तुम्ही आमदार झालेला आहेत, तुम्ही कारखान्याचे 5-6 कारखान्याचे चेअरमन आहेत आबा, परंतु आज तुम्ही धपका टाकला म्हणजे उद्या सगळ्या जिल्ह्यातल्या कारखान्याला विचार करावा लागतोय. आणि राहिला प्रश्न तो जे 100-200 रुपये ज्यांनी मागं राहिलेले आहेत त्या सर्व कारखानदारांना आमची शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे, बाबा हो, तुमच्यापेक्षा 200 रुपयेनं 100 रुपयेनं दर जास्त झालेला आहे. तुम्ही बाकीच्या गप्पा हाणून वेगवेगळ्या कमेंट आणि टीका करण्यापेक्षा राहिलेलं तुम्ही आबापेक्षा जास्त देऊन टाका. तुम्ही ज्यावेळेस जास्त द्याल त्यावेळेस नक्कीच आबा आमचे बोललेले 3500 दर 100% देणार आहेत. त्यात कुठलं कुणाला शंका वाटायची गरज नाही. पण आबा बी बघतेत ना की कोण कुठपर्यंत जातो. या नुसतं आबाला बोलण्यापेक्षा आपल्या बी नेत्याला आणि कोणाला तरी सांगा की आबाचा दर 3003 रुपये झालेला आहे, तुम्ही काय करणार आहे? हा सुद्धा तुम्हाला प्रश्न इतरांना विचारणाऱ्यापेक्षा आपल्या नेत्याला विचारावा. आणि खरोखरच आबा, मी पुन्हा एकदा माढा तालुक्याच्या शेतकऱ्याच्या वतीनं तुमचा आभार मानतो की तुम्ही दिलेला शब्द हा पूर्ण करत आणलेला आहे. आणि निश्चितपणे आबासुद्धा इतर कारखान्यांनी ज्या कारखाना जास्त आम्ही रुपया देणार त्यांचं जमा झाल्यानंतर निश्चितपणे आबा राहिलेलं सुद्धा पेमेंट करतील, ह्यात कुठली शंका बाळगायची गरज नाही. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.